Warud तालुक्यातील देऊतवाडा गाव. वरुड शहरापासून अवघ्या पंधरा ते सोळा किलोमीटर अंतरावर असलेलं हे गाव. जिल्हा परिषदेची शाळा म्हटलं की त्या शाळेकडे वेगळ्याच नजरेनं पाहिलं जातं. याच शाळेतील विद्यार्थ्यांसोबत आम्ही हितगुज केली.
आपल्यासोबत आहेत अंगणवाडीतील विद्यार्थी. हेच विद्यार्थी उद्याचे उद्याचे भविष्य आहेत. नेमकं यांना काय शिकवलं, नेमकं यांना काय शिकवलं ते जाणून घेऊ. नेमकं तू काय सांगशील होय, तुझं नाव काय?
Robi, my name is Robi Suraj Barde. I learn in K G two. My school name is Anganwadi Deutara. मी तुम्हाला टूचा टेबल सांगणार आहे. टू वनचा टू, टू टूचा फोर, टू थ्रीचा सिक्स, टू फोरचा एट, टू फाईव्हचा टेन, टू सिक्सचा ट्वेल्व, टू सेवनचा फोर्टीन, टू एटचा सिक्स्टीन, टू नाईनचा एटीन, टू टेनचा ट्वेंटी.
खरंच खरंच विद्यार्थी पहा, आपण पाहू शकता आज अंगणवाडीतील विद्यार्थी आज आपल्याला ते एक टेबल सांगत आहे.
Thank you.
खरोखर हे हे खरं शिक्षण आहे आणि या शिक्षणाकरता नागरिकांचा ओढ शहरी भागात असतो, परंतु ग्रामीण भागातील विद्यार्थ्याला सुद्धा असं काही येतात हे आज आपण प्रत्यक्ष पाहू शकतात. तू काय सांगू शकतो, तुझं नाव काय आहे?
Tannu Nanda Kishore Chaudhari. I learn in K G one.
तू काय सांगशील, काय सांगशील तू?
Bye.
एखादी पोएम म्हणून दाखव. पोएम येते का तुला?
हा. चुबीची धिंपडची टोची ली टी पी डी curly hair hori fat eyes blue lovely too teacher pray you you yes yes yes.
खरंच खरंच या विद्यार्थ्यांचं करावं तितकं कौतुक कमी आहेत.
Thank you.
एक छोट चिमुकले विद्यार्थी आहे, परंतु आज या चिमुकल्या विद्यार्थ्यांसोबत असं वाटतं की आपले जुने दिवस आठवत आहे आपल्याला की आपण आपल्या शाळेमध्ये, आपण सुद्धा जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकत होतो, परंतु त्यावेळेससुद्धा असं शिकवलं जात होतं. परंतु आज असं जिल्हा परिषद शाळेमध्ये किंवा ग्रामीण भागातील शाळेमध्ये शिकवायला खरोखर कमी मिळतात, परंतु आज असे विद्यार्थी, अशी शाळा जर प्रत्येक विद्यार्थ्याला लाभली तर तो विद्यार्थी खरोखर घडू शकतो. आपल्यासोबत तू काय सांगशील, तुझं नाव काय?
Hina Vitthal Thote.
काय सांगशील, तुला काय ते?
A B C.
A A for apple सांग.
A for apple, B for ball, C for cat, D for dog, E for elephant, F for fish, G for grapes, H for hen, I for ice cream, J for joker, K for kite, L for lion, N for monkey, N for nest, O for orange, P for parrot, Q for king, R for rabbit, S for sheep, T for tiger, U for umbrella, Y for yak, Z for zebra.
आज खरंच आम्हाला आनंद होत आहेत की जिल- एक जिल्हा परिषद शाळेतील अंगणवाडीतील विद्यार्थी एवढे सुंदर बोलतात आणि त्यांना खूप एक खरोखर म्हणजे या विद्यार्थ्यांना लहान मुलं म्हणजे देवाघरचे फुलं असतात, परंतु अशा मुलांना घडवण्याचं काम प्रामाणिक काम हे शिक्षकवृंद करत असतात. आज आपल्यासोबत अंगणवाडी विद्यार्थी, तू काय सांगशील, तुझं नाव काय गं?
My name is Gargi Sachinrao Thote.
तू काय सांगशील, तुला काय?
I learning K G one.
तू काय सांगशील?
My school name is Anganwadi Deutwada. One, two, three, four, five, six, seven, eight, nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen, fifteen, sixteen, seventeen, eighteen, nineteen, twenty, twenty-one, twenty-two, twenty-three, twenty-four, twenty-five, twenty-six, twenty-seven, twenty-eight, twenty-nine, three zero, thirty, thirty-one, thirty-two, thirty-three, thirty-four, thirty-five, thirty-six, thirty-seven, thirty-eight, thirty-nine, four zero, forty, forty-one, forty-two, forty-three, forty-four, forty-five, forty-six, forty-seven, forty-eight, forty-nine, five zero, fifty. Thank you.
आज अंगणवाडीतील विद्यार्थी खरोखर या विद्यार्थ्यांचं करावं तितकं कौतुक कमी आहेत. हेच विद्यार्थी उद्याचे भविष्य आहेत, परंतु या विद्यार्थ्यांना घडवण्याचं प्रामाणिक काम येथील शिक्षकवृंद करत आहेत. एक ग्रामीण भागातील देऊतवाडा या गावातील विद्यार्थी आज अंगणवाडीचे विद्यार्थी पाहू शकतो आपण की हे छोटे छोटे विद्यार्थी आज आपल्यासोबत कॉन्व्हेंटचं शिक्षण म्हणजे कॉ- कॉन्व्हेंटमध्ये नेमकं काय शिकवलं जाते ते आज आपल्यासोबत म्हणजे शेअर करत आहेत. त्यांना नेमकं काय शिकवलं जातं, त्यांची पोयम असो की त्यांना एक पाळा असो, खरोखर या विद्यार्थ्यांचं कौतुक तेवढं करावं तितकं कमी आहेत. ग्रामीण भागातील विद्यार्थी शिक्षण जर असं मिळालं तर कुठल्याच व्यक्तीला आपल्या पाल्यांना शहरी भागात पाठवण्याचा अट्टहास राहणार नाही. आणि खरोखर आज जिल्हा परिषद शाळेतील देऊतवाडा या गावातील विद्यार्थ्यांचं करावं तितकं कौतुक कमी आहे.
अकराशे ते बाराशे लोकसंख्या असलेलं देऊतवाडा हे गाव. याच गावातील जिल्हा परिषद शाळेत नेमकं काय शिकवले जाते आज आपण माहिती घेणार आहोत. आणि विशेष म्हणजे तालुक्यातील जुनी शाळा म्हणून देखील या शाळेची ओळख आहे. या शाळेची सुरुवात एकोणीसशे बावन्न साली केली गेली होती.
आपल्यासोबत जिल्हा परिषद शाळेच्या शे राऊत मॅडम आहेत. नेमकं तुम्ही काय सांगू शकाल या मुल- अंगणवाडीच्या मुलांसंदर्भात?
जिल्हा परिषदची शाळा चालवायची म्हणजे पहिले अंगणवाडी आम्हाला म्हणजे समोर नेणं आवश्यक असते आणि इथूनच आम्ही सुरुवात केली की अंगणवाडीत मुलं किती आहेत आणि ते मुलं कसे टिकवायचे, त्यांचा ओढा जो आहे म्हणजे कॉन्व्हेंटकडे जाण्याचा तो कसा थांबवायचा. त्यासाठी मग आमच्या भगिनी सिंधुताई बोंदरकर या आमच्या अंगणवाडी टीचर आहेत, पण शासनाने अनेक असे त्यांच्या मागे कामं दिल्यामुळे त्या जेवढा पाहिजे तेवढा वेळ त्या मुलांना देऊ शकत नव्हत्या. हे मी हेरलं आणि त्यावर काम करण्याचं सु सुरुवात केली अंगणवाडीवर की ह्या अंगणवाडीच्या मुलांना जो मुलांचा जो लोंढा आहे बाहेर जाण्याचा तो कसा थांबवायचा. तर त्यासाठी मी मॅडमची नियुक्ती केली. म्हणजे यावर्षी कॉन्व्हेंट म्हणण्यापेक्षा फक्त इंग्रजीचे धडे देण्यासाठी म्हणजे मॅडमला ठेवलं, भारती मॅडम, भारतीताई थोटे. आणि त्या अंगणवाडी टीचरचं जे काही काम असते, खेळामधून शिक्षण आहे, मग त्यांचं रायटिंग वर्क हे थांबल्या जात होतं. रायटिंग वर्क जसं पाहिजे तसं होत नव्हतं. आणि शासनाने नियम बांधलेला आहे की पहिलीमध्ये आलेला मुलगा हा एकदम त्याला सगळं म्हणजे आलेलं पाहिजे, दोन अक्षरी शब्द आलेले पाहिजे, तीन अक्षरी शब्द वाचता आले पाहिजे आणि लिहिताही आलं पाहिजे. मग यासाठी म्हणून मी हे योजना केली की अंगणवाडीतून हे मुलं जेव्हा पहिलीत येतील तेव्हा ते पूर्ण एक ते शंभरपर्यंत त्यांना अंक ओळखता आले पाहिजे, लिहिता आले पाहिजे आणि एक अक्षरी शब्द त्याला वाचता आले पाहिजे. म्हणजे पालकाचा आत्मविश्वास आम्ही जिंकला आहे. आमचा हा पूर्ण ग्रुप आहे आणि ह्या ग्रुपने त्या विद्यार्थ्यांना कुठेच मागे पडू द न राहण्यासाठी प्रयत्न केलेले आहेत.
आपण आलो आहे जिल्हा परिषद शाळा देऊतवाडा इथे. खरंच या विद्यार्थ्यांचं करावं तितकं कौतुक कमी आहेत. इथे पहिली ते चौथ्या वर्गापर्यंतचे विद्यार्थी आहेत. आज ग्रामीण भागात विद्यार्थ्यांचं शिक्षणाचं ओढ कमी होत आहेत. ग्रामीण भागातील विद्यार्थी शहराकडे वळत आहेत, परंतु याही पलीकडे आज याही गोष्ट थारा देऊन आज ग्रामीण भागातील विद्यार्थी, देऊतवाडा या गावातील विद्यार्थी शहरी भागात आज जिल्हा परिषदमध्ये शिक्षण घेत आहेत. आपण विद्यार्थी पाहू शकता, इथे मोठ्या प्रमाणात विद्यार्थी ते आहेत, त्यांचे शिक्षकवृंद आहेत आपल्यासोबत आहेत. नेमकं त्यांची काय प्रतिक्रिया जाणून घेऊ. नेमकं मॅडम तुम्ही काय सांगू शकाल?
आम्ही नऊ ते अकरा मुलांना इंग्रजी विषय शिकवते, जे जेणेकरून घरी होत नाही म्हणून इथे नऊ ते अकरा घेते आणि मी एक स्वयंसेविकाच आहे.
मॅडम तुम्ही काय सांगू शकाल?
मी पण नऊ ते अकरा ट्युशन घेत असते त्यांची इंग्लिशचीच. मी पण स्वयं वर्ग पहिल्या आणि दुसरीची. मी पण स्वयंसेवक.
इथे स्वयंसेविका विद्यार्थी शिक्षिका आहेत. खरोखर या शिक्षकांचं करावं तितकं कौतुक कमी आहे. नेमकं तुझं नाव काय आहे?
वाणी.
काय सांगशील तू, काय तुला काय शिकवते?
पेट कोकरू खूप थकलं, येताना घरी वाट चुकलं, अंधार बघून भलतंच भ्यालं, दमून दमून झोपेला आलं, शेवटी एकदा घर दिसलं. वेट कोकरू गो ढसलं, डोकं ठेवून आई गवताच्या उ- उशीत हळू शिरलं आईच्या कुशीत.
भाग्य उजळले माझे, भाग्य उजळले माझे, आपले चरण पाहिले, लागून या आपले चरण, शाळा झाली हो पावन. इडापिडा जाती तडून, टाकल्या गावात विद्यार्थी घडून, करुणेचा आपला ठेवा, केली आपली गाव सेवा. गोड करुणी शिक्षण देवा, मुलांनी घेतला शिक्षणाचा मेवा.
हेच विनवणी तुम्हा शिक्षकांसाठी हात जोडून पुन्हा पुन्हा द्या तुम्हीच दर्शन. धन्यवाद.
आपल्यासोबत गौरव नावाचा विद्यार्थी आहेत. आईवडिलापासून दूर आहे तो, म्हणजे आजोबाकडे राहतो, परंतु आज त्याचे स्वप्न खूप मोठे आहेत. नेमकं काय स्वप्न जाणून तुला गौरव काय व्हायचं आहे?
मला सायंटिस्ट व्हायचं आहे.
काय सांग शक काय सांगशील तू?
मला असं अलग अलग प्रयोग करायचा आहे, म्हणून मला सायंटिस्ट बनायचं आहे.
आपल्यासोबत गौरव सिरसाट विद्यार्थी आहेत. हा विद्यार्थ्याचे खूप मोठे स्वप्न आहेत आणि खरोखर विद्यार्थ्यांनी स्वप्न मोठेच असले पाहिजे विद्यार्थ्यांचे. त्या एकोणीसशे बावन्नमधील ही शाळा आहेत. या शाळेमधून विविध डॉक्टर डॉक्टर मंडळी असो की डॉक्टर, इंजिनियर, वकील घडलेले आहेत. आणि या शाळेचा एक वैशिष्ट्य आहे की जिल्हा परिषद शाळा असून या शाळेमध्ये विविध मुलांचं मुलांना एक एक संस्कारात शिकू शिक्षण दिलं जाते. त्या शाळेच्या मुख्याध्यापकांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. सर, नेमकं आज काय सांगू शकाल तुम्ही?
या शाळेमध्ये मला इथं येऊन सहा वर्ष झालेले आहे आणि पहिली जी परिस्थिती होती त्यावेळेस मुलं कमी आणि कोणचेही सहशालेय कार्यक्रम होत नव्हते. पण त्यानंतर काही शिक्षक इथून बदलून गेले आणि मला जोड कुमारी शकुंतलाताई बाबूरावजी नागमोते ह्या दोन वर्षे झाले ते ह्या शाळेत रुजू झाल्या आणि त्या सुद आल्यानंतर त्यांच्या जोडीने आणि त्यांच्या प्रयत्नाने, कारण त्या ह्याच गावच्या असल्यामुळे त्यांना त्या ज्या लोकांना सांगतात ते लोकं त्यांचं ऐकतात आणि माझं माझं त्यांना जोड आहे. तर आम्ही या जिल्हा परिषदच्या शाळेमध्ये पूर्ण जे काही सहशालेय कार्यक्रम होतात, पुण्यतिथ्या होतात, जयंत्या होतात आणि खेळं, हे सर्व आम्ही विद्यार्थ्यांना सांगतो आणि ते त्यांच्याकडून करून घेतो आणि त्यामुळे विद्यार्थ्यांची बौद्धिक क्षमता जी आहे ते वाढीस लागण्यासाठी आम्ही अनेक प्रयत्न करत आहे.
आपल्यासोबत या शाळेच्या शकुंतला नागमोते मॅडम आहे उर्फ राऊत मॅडम आहेत. खरोखर या मॅडमचा आदर्श आहेत मुलांना घडवण्याकरता. या गावातील या याच नागरिक आहेत, परंतु मुलांना घडवण्याकरता शिक शिक्षकाचं काम करत आहे, परंतु त्यांचं खरं प्रामाणिक काम आहेत. मॅडम, आज काय सांगू शकाल तुमच्या मुलांसंदर्भात, शाळेसंदर्भात?
मी या माझ्या गावामध्ये जिल्हा परिषद प्राथमिक शाळा देऊतवाडा इथे दोन हजार एकोणीसमध्ये मी इथे रुजू झाली आणि आल्यानंतर इथे पटसंख्या होती पंधरा, विद्यार्थ्यांची पटसंख्या होती पंधरा आणि शासनाचा असा तेवढा त्याच कालावधीमध्ये असा नियम आला होता की वीस पटसंख्या वीसच्या आत पटसंख्या असलेल्या शाळा बंद होणार आहेत. तेव्हा मला या शाळेमध्ये आल्यानंतर प्रश्न पडला की जर ही शाळा बंद पडली तर आपलं कसं होणार, आपण कुठे जायचं किंवा इतर ठिकाणी आपलं समायोजन होईल आणि तेही धारणीतूनच आल्यानंतर पुन्हा धारणीमध्ये जावं लागेल का, अशी एक मनामध्ये भीती होती. आणि त्या भीतीमुळेच नंतर मी आपल्या इथे आल्यानंतर दुसरीकडे बदली न करता चला बा आपलं गाव आहे या हेतूने काम करायला सुरुवात केली. आणि माझे सहकारी मुख्याध्यापक सर आदरणीय श्री कोडसकर सर माझ्यासोबत होते आणि मला त्यांचा पूर्ण मदत होती की चला आपण दोघंजणं मिळून या शाळेला काहीतरी दुसरं योग्य वळण देऊया, या हेतूने मी आपल्या कामाला सुरुवात केली. तर सुरुवातीला माझ्या शाळेमध्ये अनेक असे गरिबांची मुलं होते आणि वर्गच नंतरच्या दोन हजार एकोणवीस वीस वीसमध्ये वर्ग पहिलीमध्ये एकच मुलगा दर्ज होता. आदरणीय आमच्या व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष नरेश भाऊ उमक यांचा मुलगा ईशांत नरेश उमक, आणि या एका मुलामुळे ती शाळा सुरुवात आम्ही म्हणजे पटसंख्या पहिलीमध्ये दर्ज करून लगेच सुरुवात केली. गावामध्ये <clears throat> घरोघरी भेटी दिल्या की का बरं आपल्या शाळा गावातील मुलं इतर ठिकाणी जातात आणि प्रायव्हेट संस्थेमध्ये जातात, कॉन्व्हेंटपासून त्यांचा ओढा तिकडे होता बाहेरगावी. आणि त्या ते जाणून घेतलं मी माझ्या अंगणवाडी टीचर आदरणीय सिंधुताई बोंदरकर ह्यासुद्धा मी सोबत घेतल्या आणि प प्रत्येक घराघरामध्ये आम्ही भेटी दिल्या. तर प्रत्येकाचं प्रत्येकाचा विश्वास संपादन केला आणि त्यांना सांगितलं की आपल्याही गावामध्ये जर आपण बालवयापासूनच जसं ज तुम्हाला जर कॉन्व्हेंट पाहिजे आहे तर तसंच शिक्षण जर आपण सुरू केलं आणि तुमच्या मुलांना योग्य शिक्षण दिलं तर तुमच्या खिशातले जे कॉन्व्हेंटला जे पैसे जात आहेत ते पैसे पण आपण वाचवू शकतो आणि आपल्या गावातील जे शाळा आहे या शाळेचं पूर्ण रूप आपण पालटू शकतो. अशा प्रकारे मग आम्ही काम सुरू केलं आणि आज जी पंधरा पटसंख्या होती ती आज दोन हजार तेवीस चोवीसमध्ये पस्तीस पटसंख्या आहे. आणि या पस्तीस मुलांवर आम्ही पूर्ण आमचा ग्रुप आहे, अंगणवाडी टीचर, मदतनीस, आमचे स्वयंसेवक म्हणून आम्ही आमच्या शाळेला काही गावातून मुलींची संख्या म्हणजे मुली घेतल्या. ते स्वयंसेवक नऊ ते अकरा या दरम्यान इंग्रजीचे धडे मुलांना देतात. म्हणजे आमच्या जे देऊतवाड्याची शाळा आहे ते साडेआठ वाजतापासूनच मुलं शाळेमध्ये येतात आणि साडेआठ ते पाच म्हणजे त्यांची जी आई आहे घरातील ती पण आपल्या मजुरीला जाते आणि मुलं आपल्या शाळेत येतात. त्याच्यामुळे काय होते की सर्व पालकांना असं वाटत आहे की आपल्याला या मुलांचा काही त्रासच नाही आहे. आपण जेव्हा घरून निघतो तेव्हा मुलं शाळेत जातात आणि जेव्हा घरी येतो तेव्हा मुलं शाळेत येतात, हे घरी येतात. आणि म्हणून त्यांना हे सगळं रूप किंवा ह्या सगळ्याचं बेनिफिट त्यांना मिळून राहिलं. आपला मुलगा चांगल्यात चांगला इंग्रजी बोलू शकून राहिला, मग इंग्रजी वाचन करतो, मराठी वाचन करतो आणि मराठी शाळा असूनही इंग्रजीचे धडे इथे दिल्या जात आहे चांगल्या प्रकारे कॉन्व्हेंटसारखे. त्याच्यामुळे त्यांचे मुलं कुठंच कमी पडू देत नाही आम्ही. आणि आपल्या आपल्या परीने सर्व आदरणीय श्री मुख्याध्यापक सर, मी सुद्धा किंवा इतर ज्या आम्ही स्वयंसेवक नेमले आहेत त्यासुद्धा आपुलकी या नात्याने आमच्या गावातल्या प्रत्येक मुलाची काळजी घेतात. आणि हे सगळं वातावरण पूर्ण अख्ख्या गावामध्ये आनंदीमय झालं आहे. प्रत्येकाचं असं म्हणजे उत्साह वाढलेला आहे किंवा जे इतर शाळेमध्ये मुलं आहे त्यांचे पालक असे म्हणत आहे की आपले मुलं आप ह्या आपल्या गावातल्याच शाळेमध्ये असावे, शिकावे आणि आपल्याच शाळा आपली गावची शाळा ही आपण चांगली विकसित बनवावी.